मी ठाकरे गटाचा पदाधिकारी म्हणून जामनेर विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून जामनेरचं शासकीय उपजिल्हा रुग्णालय असेल, बसस्टँड असेल, MIDC असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा वेगवेगळ्या विषयांना हात लावला. त्या आंदोलनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या समस्या, प्रश्न बाहेर आणले. girish mahajan राज्यभरामध्ये शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये कशा पद्धतीनं फेल ठरलेले आहेत हे मी त्या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणून दिलं. राज्यभरामध्ये ते आरोग्य मंत्री आहेत किंवा आरोग्य दूत आहेत असं जनतेला दाखवतात, परंतु जामनेरमधली आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे ढासळलेली आहे हे मी दाखवलं. जामनेर तालुक्यातले हजारो तरुण आज बेरोजगार आहे, MIDCचा प्रश्न सोडवला गेलेला नाहीये, त्याच्या संदर्भातलं आंदोलन केलं. तर माझ्या विरोधामध्ये हे सगळे आंदोलनं झाल्यानंतर यांनी खोटे नाटे गुन्हे दाखल केले आणि खोटे नाटे गुन्हे दाखल केल्यानंतर मी मुंबईमध्ये 17 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीचा पदाधिकारी मेळावा झाला. तो पदाधिकारी मेळावा करून रात्री 2:30 वाजता भुसावळ रेल्वे स्टेशनवर आल्या असता LCBच्या अधिकाऱ्यांनी मला अटक केली आणि अटक केल्यानंतर तुम्ही शिवीगाळ केलेली आहे 8 दिवसापूर्वी आणि मला ताब्यात घेतलं. म्हणजे मला ताब्यात घेतल्यानंतर मी त्यांना विचारायला लागलो तर कोणत्या प्रकारचं उत्तर देत नव्हते. लक्षामध्ये असं आलं की गाडीमध्ये त्यांना वेगवेगळ्या लोकांचे, मंत्र्यांचे, पीएनचे फोन सुरू होते. आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर मी जेव्हा त्यांच्या समोर तिथे साक्ष देण्यासाठी हजर झालो किंवा जबाब देण्यासाठी हजर झालो तेव्हा मला सकाळी 4:30च्या दरम्यान त्याच दिवशी 17 तारखेला या जिल्ह्याच्या एका मोठ्या अधिकाऱ्याचा फोन आला. त्या अधिकाऱ्याने फोन करून मला सांगितलं की राहुल, तुझ्या बॅगा तू तुझ्याजवळ ठेवू नकोस, तुझ्या बॅगेमध्ये ड्रग्ज आणि गांजा ह्या ठेवला जाणार आहे. तुला जर एखाद्या कोणत्या व्यक्तीचा फोन आला की भाऊ तुम्हाला काही पैसे हवे आहेत का, तर त्या व्यक्तीशी बोलू नको, तुझ्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केला जाणार आहे. आणि त्यांनी तिसरं प्रकरण मला असं सांगितलं की कुणी कॅश पैसे द्यायला आलं की तुम्हाला काही मदत लागत असेल तर हे माझे 5-10 हजार रुपये तुमच्याकडे ठेवा, तर तो सुद्धा तुझ्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करणार आहे. आणि त्यांनी शेवटचं सांगितलं की तिथं जितका वेळ थांबशील तितका वेळ थांब, परंतु तुला एखादी महिला जर तिथं आली आणि तुला फोन सांगितलं की मला दादा एक फोन लावायचा आहे किंवा मला एका नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, तुमचा नंबर द्या, तर त्या महिलेशी सुद्धा तिथे कॉलवर बोलू नको किंवा तुझा फोन देऊ नको, तुझ्यावर स्त्रीभंग कारवाई केली जाणार किंवा महिलांची छेडछाड वगैरे अशा प्रकरणात सुद्धा तुझ्यावर कारवाई केली जाणार आहे. म्हणजे मी अवाक झालो की मी जामनेर तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्यांना हात लावतोय म्हणून माझ्या विरोधामध्ये एवढं सगळं कटकारस्थान, एवढ्या मोठ्या मोठ्या प्रकारचे खोटे गुन्हे माझ्या विरोधामध्ये दाखल केले जाणार होते. आणि हे सगळं प्रकरण माझ्या लक्षामध्ये आल्यानंतर मी आमच्या पक्षाच्या नेत्यांसोबत संपर्क केला, त्यांना हे सगळं प्रकरण सांगितलं आणि त्यांनी मला एका ज्या ठिकाणी मी बिनधास्त मोकळा राहू शकतो किंवा मला काही अडचणी निर्माण होणार नाही अशा ठिकाणी मी गेलो. लक्षामध्ये असं आलं की या सगळ्या कारवाईमध्ये मंत्री गिरीश महाजनांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता, कारण मी जामनेरमध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालो म्हणून. मी माझ्यासारखे असंख्य लोकांवर जामनेर विधानसभेमध्ये अत्याचार झालेले आहेत. जो जो बहुजन समाजाचा युवा असेल, व्यक्ती असेल, गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये गेला त्याला गिरीश महाजनांनी संपवलेला आहे. आणि माझ्या विरोधामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं षडयंत्र गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. आणि 2 वर्षापासून या सगळ्या गोष्टींमध्ये आज त्या दिवशी रात्री 2:30 वाजता मला अटक केली. याच्यानंतर ते माझ्या विरोधामध्ये कधीही केव्हाही खोटे गुन्हे दाखल करू शकतात. आणि माझ्या जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर या सर्व घटनांना मंत्री girish mahajan हीच व्यक्ती जबाबदार असेल. girish mahajan, गिरीश महाजनांचा पीए दीपक तायडे हा सुद्धा जबाबदार असेल, कारण की माझ्या या सगळ्या प्रकरणांमध्ये या 2 लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे आणि यांनी मला संपवण्याचा एक प्रकारे विडाच उचललेला आहे असं लक्षामध्ये आलेलं आहे.
जो माणूस गुन्हेगार आहे, ज्या माणसांनी लोकांजवळून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना चेक देऊन ते बाउन्स केले, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो, तुम्हाला कामं देतो, तुम्हाला टेंडर देतो, त्याच्यावर माझ्याकडे 10 लोकं आलेत त्या संदर्भामध्ये. साहेब आम्हाला मदत करा, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, हा तथाकथित RSSचा का स्वयंसेवक आहे म्हणून सांगतोय. आणि म्हणून माझ्याकडे 10च्या वर लोक आलेले आहेत की ते म्हणतात की साहेब आमच्याकडून यांनी पैसे घेतलेत, हे बघा चेक त्यांचे बघा, ते चेक बाउन्स झालेले आहेत. मला वाटतं अशा लोकांविषयी मी काय बोलावं? अरे तो स्वतःला नेता समजत असेल तर भाग वेगळा आहे, पण त्याला म्हणा जे लोकांचे पैसे दे, ते सगळे गुन्हे दाखल करायला निघालेले आहेत त्याच्यावर. असाच एक गुन्हा भडगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी दाखल झाला, मी ज्यात माहिती घेतली ती, आणि त्याच्यामध्ये त्याला अटक होणार होती. तो त्या दिवशी तिथून निघून गेला, नंतर सापडलाच नाही, नंतर त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला आहे.